नमस्कार शेतकरी भावांनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे म्हणजेच शेतकरी बांधवांच्या या आपल्या प्रयोगशाळेमध्ये. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांची अशीच बैठक चालू असते, कारण या ठिकाणी शेतकरी बांधवांना जशी हवी तशी आधुनिक कृषी यंत्रसामग्री या ठिकाणी बनवून मिळतात. त्याच्यामध्ये power weeder, power tiller, rotavator, brush cutter, तसेच two wheeler, motorcycle, bike trolley असेल, चाप कटर असेल, सर्व प्रकारचे आधुनिक कृषी यंत्रे या ठिकाणी शेतकरी बांधवांना डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल मॅन्युफॅक्चरिंग आणि विक्री केंद्र असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी अवजार बनवून मिळतोय. तर आता हे कर्नाटक तसेच लातूर या ठिकाणाहून शेतकरी आपल्याकडे आलते. तर एक शेतकरी या ठिकाणी पॉवर विडर घेण्यासाठी आलेले आहेत आणि दुसरं म्हणजे आपलं ॲटोमॅटिक इंजिनवर चालणारं सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र खरेदी करण्यासाठी. तर दोन पिकांच्या लाईनमधलं अंतर किती असतं किंवा चाकं सेंटरला कशी चालली पाहिजेत, कोळप्याच्या आत बाहेर चाकाचे ॲडजस्टमेंट, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी प्रत्यक्ष प्रत्यक्ष ते समजून घेतात. या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना आधुनिक कृषी यंत्रांचा डायरेक्ट लाईव्ह डेमो आपण पण चालवून दाखवतो आणि स्वतः चालवून बघायला पण मिळतो, त्याच्यामुळे शंका राहत नाही आणि मजबूत हेवी आधुनिक ॲडजस्टेबल अवजार पॉवर विडरला बनवून मिळत आहेत.